मी लक्ष्मण जगोण जो काय काल प्रकार घडलं ते थोडं चुकीचं झालं आणि महाराजांचा मला फोन आला भेटायचा आहे लक्ष्मण म्हणून मी महाराजांना भेटायला गेलो आणि आपली गाठबीड पण झाली आणि सोबत रवी तम्मनगोडांचे वडील त्यांनी पण होती त्यांचा पण मी पाया पडून आदर केलो आणि आपलं चर्चा चालू असताना महाराजांना एक शब्द वापरले की तू जन्मलास एका समाजामध्ये आणि नाव घेतोस दुसऱ्यांचं असं बोलली आणि नंतर ना त्यांनी एक गलिच शब्द एकदम खालच्या गलिच्छ भाषामध्ये त्यांनी शब्द वापरला आणि वापरल्यानंतर मी महाराजांना म्हटलो महाराज तुम्हाला हे शोभत नाही तुम्ही बोल नका का आपलं धर्मगुरू आहे तुमच्या पाया पडतोय मी आदर करतोय हे सगळं करत असताना तुम्ही एकाचा प्रचार करणे हे योग्य वाटत नाही महाराज तुम्हाला आपले सगळे बहुजन समाज बसवेश्वर महाराजांना जो काय आम्हाला सांगितलेला आहे आणि मी बशेश्वरांचा तत्वार्थी चालणारा माणूस आहे आणि बारा बोलूतदारांना घेऊन त्यांनी एकच समाजाची त्यांनी गुरु नव्हते आणि त्याच्यासाठी तुम्ही पण महाराज तुमच्या मठामध्ये बस जवानी तुमचा आदर करतोय आणि आणि तुम्हाला पाया पडतोय आणि सगळी माणसं तुमच्या सोबत असतात असं कर नका म्हटलो मी आणि त्यांनी जो काय प्रकार घडला ते चुकीचं त्यांनी मला बोलली आणि नंतर जो काय संध्याकाळी पत्रकार परिषद घेतली आणि तिथं ते पण कुठं घेतलं रवी गोडा पाटलांच्या ऑफिसमध्येच घेतलं त्यांनी सगळ्यांना म्हणतात की मी प्रचारासाठी आलो नाही मी भक्तांच्या घरी आलो आणि प्रचारावरची तीन गाड्या भरून माणसं होती प्रचार करत होतं तमनगोडाची वडील सोबत होती आणि हे सगळं झाल्यानंतर काल जो काय प्रकार घडला माझ्यावरती गुन्हा दाखल केलं आणि हे खरंच चुकीचं केलेलं आहे आणि मला एवढंच जा महाराजांना सांगणार आणि महाराजांची मला आदर आहे मी तुम्ही प्रत्येक देवस्थानमध्ये देव आपल्या भागात किती देवस्थान आहेत किती महाराज आहेत महाराजांना सुद्धा तुम्ही विचारू शकताय सगळ्यांना मी सगळ्या महाराजांची आदर करतोय यांनी जो काय काल केलं ते चुकीचं झालं मी एवढंच बोलतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत